करूयात कोबीचे पराठे. किसलेला कोबी, कणिक, गरम मसाला, धने जिरे पूड, आलं, लसूण, कढीलिंब, कोथिंबीर, दही हे सर्व साहित्य मिक्सरमधून वाटून घ्यायचे. दही पण ह्याच वाटणात घालणार आहे. लाल तिखट, हळद, हिंग, मीठ, सर्व मसाले, थोडंसं तेल, हे सर्व मिक्स करायचे. हे तयार केलेलं वाटण पण ह्यात घालायचे, मिक्स करून घ्यायचे. या मिक्सचरमध्ये जेवढी कणिक बसेल तेवढी घालायची. कोबीमध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे कणिक भिजवताना पाण्याची आवश्यकता पडत नाही. एक दहा मिनिटं झाकून ठेवायची. आता थोडंसं तेल घालून कणिक मळून घेऊया. paratha भाजताना अजिबात तेल वापरणार नाहीये मी. kobiचा paratha तयार आहे. टोमॅटोची चटणी, दाल फ्राय आणि kobiचा paratha, साजूक तूप.